नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Scholarship आणि बरंच काही या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता चौथीसाठी भाग जो हा तिसरा आहे तर त्याच्यातील परिसर अभ्यास भाग 1चा प्रश्नोत्तरांची उजळणी करणार आहोत. तर ही उजळणी तुम्हाला येणाऱ्या वार्षिक परीक्षेसाठी आणि जर तुमची चाचणी परीक्षा बाकी असेल तर त्याच्यासाठी सुद्धा उपयोगी होणार आहे हा व्हिडिओ. ह्याच्या अगोदर आपण याच भाग तिसरामधील मराठीची उजळणी केलेली आहे. जर तुम्ही तो व्हिडिओ पाहिला नसेल तर नक्कीच पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कारण अभ्यासाचे असेच छान छान व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळतील. चला तर मग जास्त वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूयात. तर पहा, परिसर अभ्यास भाग 1, तर पाठ क्रमांक 13 आहे दिशा व नकाशा. तर याच्यामध्ये तुम्हाला दिशांची ओळख दिलेली आहे. पहा, नकाशामध्ये किंवा पुस्तकामध्ये जेव्हाही दिशा दाखवल्या जातात तेव्हा उत्तर दिशा ही वरच्या बाजूला दाखवलेली असते. उत्तर, इकडे दक्षिण, इकडे उजव्या हाताला पूर्व आणि डाव्या हाताला पश्चिम. आणि इथून सुरुवात केली तर मग आग्नेय, नैऋत्य, वायव्य, ईशान्य अशा या उपदिशा असतात. तर दिशा यांची ओळख देऊन मग एखादी आपल्या घराजवळची एखादी वास्तू असेल किंवा एखादी गोष्ट असेल तर ती कोणत्या दिशेला आहे हे तुम्हाला ओळखायचं आहे. जसं किल्ला असेल, दिव्याचा खांब असेल. यानंतर पहा, इथे मी आत्ता म्हटल्याप्रमाणे तुम्हाला दिशाचक्र दिलेलं आहे, उत्तर, दक्षिण, पूर्व, पश्चिम. इथून सुरुवात करायची, आग्नेय, नैऋत्य, वायव्य, ईशान्य. तर याच्यावरचे आपण प्रश्नोत्तर पाहूया. त्याचप्रमाणे आपल्याला नकाशाचा सुद्धा अभ्यास दिलेला आहे. आपल्या महाराष्ट्र राज्याचा नकाशा, मग त्यातले वेगवेगळे जिल्हे आणि मग कोणत्या जिल्ह्यामध्ये काय आहे प्रसिद्ध ते सुद्धा याच्यामध्ये दिलेलं आहे. तर याच्यावर स्वाध्याय खूप थोडासा आहे. तर पहा, स्वाध्यायावर काय आहे प्रश्न, ठिकाणाचे स्थान किंवा बाजू सांगताना आपण कशाचा वापर करतो? तर नकाशाचा वापर करतो किंवा दिशांचा वापर करतो. ठिकाणाचे स्थान किंवा बाजू सांगताना आपण दिशांचा वापर करतो. नकाशात प्रमाण कशासाठी देतात? तर पहा, नकाशामध्ये प्रमाण का देतात त्याचं उत्तर इथं आहे की परिसरामधील ठिकाणे एकमेकांपासून काही अंतरावर असतात, म्हणजे काही ठिकाणं जवळ असतात, काही लांब असतात. या ठिकाणांचा आकारही मोठा असतो. नकाशाचा आकार मात्र त्या मानाने लहान असतो. त्यामुळे ठिकाणांमधील अंतर दाखवताना नकाशामध्ये अंतर कमी करावे लागते, म्हणून नकाशात प्रमाण द्यावे लागते. कारण जेवढं जमिनीवर प्रत्यक्ष अंतर आहे तेवढं अंतर आपल्याला नकाशामध्ये दाखवता येणं शक्य नसतं, कारण नकाशा हा लहान असतो. यामुळे नकाशामध्ये प्रमाण घ्यावं लागतं. याच्यावर प्रश्न आपल्याला स्वाध्यायामध्ये दोनच दिलेले आहेत. तुम्हाला लक्षात काय ठेवायचे पहा, दिशा या नेहमी जमिनीला समांतर असतात, म्हणून नकाशा नेहमी स्थानिक दिशानुसार जमिनीवर ठेवावे, नंतर त्याचे वाचन करावे. म्हणजे जसं पहा, या मुलीच्या उजव्या हाताला सूर्य उगवलाय तर तिने पूर्व ती दिशा पकडलेली आहे आणि मग नकाशा या पद्धतीने ठेवलाय. वरती उत्तर, खाली दक्षिण, इकडे पूर्व आणि इकडे पश्चिम. आणि उपदिशा कशा असतात? दक्षिणच्या बाजूला मग आग्नेय, नैऋत्य, वायव्य आणि ईशान्य.
पुढचा पाठ आहे पाठ क्रमांक 14. तर याच्यामध्ये नकाशा आणि खुणा. आता आपल्याला एकदा दिशांची ओळख झाल्यानंतर मग दिशांचा वापर करून आपण नकाशाचं वाचन कसं करायचं हे दिलेलं आहे. पाठामध्ये खूप छान अशा चित्रांचा वापर करून आपल्याला समजावून दिलेला आहे की दिशांचा वापर हा कसा करायचा आहे ते. तर त्याच्यावरचा स्वाध्याय आपण पाहूया. हे पहा, स्वाध्याय इथे आहे. तर पहा, मानवनिर्मित गोष्टीसाठी साधने कुठून उपलब्ध होतात? तर मानवनिर्मित गोष्टीसाठी साधने आपल्याला निसर्गातून उपलब्ध होतात. उदाहरणार्थ झाडाच्या लाकडापासून आपल्याला टेबल खुर्च्या बनवण्यासाठी लाकूड उपलब्ध होते. तसेच औषध निर्मितीसाठी वनस्पतींचा वापर होतो. म्हणजे ज्याही गोष्टी मानवाने निर्माण केलेल्या आहेत त्याच्यासाठी साधनं कुठून निर्माण होतात? तर निसर्गातून निर्माण होतात. तुम्हाला हे लिहून एखादं उदाहरणसुद्धा लिहायचे. तुम्ही अजून कोणतं उदाहरण लिहू शकता? जसं पहा, घरे बांधण्यासाठी दगड, माती माणसाला निसर्गातून उपलब्ध होते. त्याचप्रमाणे विटा बनवण्यासाठी सुद्धा माती आपल्याला निसर्गातून उपलब्ध होते. कागदाचंच उदाहरण घ्या. कागद बनवण्यासाठी सुद्धा कशाचा वापर होतो? तर लाकडाचा वापर होतो, म्हणजे वनस्पतींचा वापर होतो. असं यातलं कोणतंही एखादं उदाहरण तुम्ही इथे लिहायचं आहे. पुढे पहा, कोणते घटक नकाशात दाखवले जात नाही त्याचे कारण काय? आता आपल्याला काय शोधायचे की कोणते घटक नकाशात दाखवता येत नाही. तर पहा, इथे दिलेलं आहे ते ते शब्द शोधून आपण उत्तर सांगू शकतो. पहा, नकाशामध्ये एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी हालचाल करणाऱ्या घटकांचा समावेश केला जात नाही. उदाहरणार्थ पक्षी, प्राणी, माणसे, रस्त्यावरून जाणारी वाहने इत्यादी. कारण का? कारण ते सतत हालचाल करत असतात, त्यामुळे ते नकाशामध्ये दाखवता येत नाही. पुढे पहा, परिसरातील घटक नकाशात दाखवताना कशाचा वापर करतात? तर परिसरातील घटक नकाशात दाखवताना खुणांचा वापर करतात. जसं किल्ला दाखवायचा असेल तर त्याला एखादी खूण, डोंगर दाखवायचा असेल, विहीर किंवा नदीचं चित्र असेल तर त्यासाठी विशिष्ट खुणांचा वापर केला जातो. आता पहा खालचा प्रश्न, अ आणि ब पैकी कोणता नकाशा पूर्ण आहे? तर पहा, हा नकाशा पूर्ण आहे कारण इथे काय दिलेलं आहे? दिशा दिलेल्या आहेत. पहा, उत्तर, दक्षिण, पूर्व, पश्चिम, कोणत्याही नकाशामध्ये अशी दिशा असते आणि इथे सूची दिलेली असते, म्हणजे कोणतं घटक कशाने दाखवलाय. हे काय आहे? राज्याची सीमा, जिल्ह्याची सीमा, तालुक्याची सीमा, जिल्ह्याचे मुख्य ठिकाण आणि तालुक्याचे मुख्य ठिकाण. म्हणजे सूची आवश्यक असते. सूची असेल तरच आपल्याला नकाशा वाचता येतो, नकाशामध्ये काय दिलेलं आहे हे समजतं. इथे पण पहा, यवतमाळचाच नकाशा आहे, पण इथे दिशा सुद्धा दिलेली नाहीत आणि सूची सुद्धा दिलेली नाही की कोणतं काय आहे नेमकं. म्हणून कोणता नकाशा पूर्ण असतो की ज्याच्यामध्ये दिशा दिलेली असेल आणि त्याच्याबरोबर सूची दिलेली असेल. कधी कधी सूचीमध्ये प्रमाण सुद्धा दिलेलं असतं, एखाद्या एखाद्या गोष्टीचं प्रमाण सुद्धा सूचीमध्ये दिलेलं असतं. जसं पर्जन्याचे वितरण असेल, म्हणजे पाऊस कुठे कमी जास्त पडतो किंवा हवेचा दाब असेल तर त्याचं प्रमाण दिलेलं असतं. इथे आपल्याला काय दिले? खुणा दिलेल्या आहेत की तालुक्याचं मुख्यालय कुठे, जिल्ह्याचं मुख्यालय कुठे, या पद्धतीने. म्हणजे नकाशा पूर्ण कोणता आहे हा.
पाठ आहे पाठ क्रमांक 15, माझा जिल्हा माझे राज्य. तर इथे झाडाचं उदाहरण दिलेलं आहे. जसं झाडाचे वेगवेगळे अवयव, मग झाडाला काय असते, फांद्या असतात, डहाळ्या असतात आणि मग डहाळ्याला पाने असतात. मग त्याच पद्धतीने आपल्या जिल्ह्याचा नकाशा इथे दिलेला असतो. तर आपल्या महाराष्ट्र राज्याचा इथे नकाशा दिलेला आहे आणि मग त्याच्यामध्ये तुमचा जिल्हा आणि तुमच्या जिल्ह्याची ओळख इथे दिलेली असते. तर हा नकाशा पहा, हा नकाशा पूर्ण आहे कारण इथे दिशासुद्धा दिलेल्या आहेत आणि इथे सूचीसुद्धा दिलेली आहे. तर याच्यावरचे प्रश्नोत्तर आपण पाहूयात. तर पहा, संत्र्याचे पीक महाराष्ट्रात कोणत्या भागात घेतले जाते? आता याचं उत्तर तुम्हाला कशामध्ये शोधायचं आहे, नकाशामध्ये शोधायचं आहे. तर संत्र्याचं पीक आपण पाहूया. पहा, इथे नकाशा दिलेला आहे, त्याच्यावरून आपल्या लक्षात येईल संत्री कुठे दिसते. पहा, इथे दिसते आपल्याला संत्री. आणि मग संत्र्याचं कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये घेतलं जातं, तर संत्रीचं चित्र कुठे दिसतं हे आपण वरती नकाशामध्ये पाहूयात. तर इथे पहा, संत्री कुठे कुठे दिसते आपल्याला. पहा, अमरावती, अकोला, यानंतर यवतमाळ, नागपूर. नागपूरला मोठ्या प्रमाणामध्ये संत्रीचं उत्पादन आपल्याला दिसते. नागपूर, वर्धा, अमरावती, अकोला, यवतमाळ. अजून कुठे दिसते का नाही. तर या पद्धतीने दिलेल्या नकाशातील सूचीवरून आपल्याला ते ते जिल्हे उत्पादन करणारे सांगता येतील. अगदी सोपं असतं नकाशा वाचायला. पुढचा प्रश्न मी पाहते, नारळ, सुपारी व आंबा ही पिके राज्याच्या कोणत्या भागात घेतली जातात? आता नारळ, सुपारी व आंबा, तर नारळासाठी कोणती खूण आहे पहा. नारळासाठी अशी झाडाची, आंब्यासाठी असा पिवळा आणि सुपारीसाठी या पद्धतीची खूण आहे. तर नारळ, सुपारी, आंबा राज्याच्या कोणत्या भागात घेतली जातात? तर पहा, या बाजूला कोकणाचा जो हा भाग दिसतो तर इथे घेतली जातात. काय आहे जिल्ह्यांची नावं? सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड या भागामध्ये घेतली जातात. आता नारळाची झाडं इथे जास्त काय आहेत, कारण इथे काय आहे, समुद्र किनारा आहे, या बाजूला अरबी समुद्र आहे. पुढे पहा, तुमच्या परिसरातील मराठी भाषेच्या बोली लिहा. आता मराठी भाषेच्या बोली म्हणजे मराठी जरी आपली राज्यभाषा असली तरी प्रत्येक प्रदेशानुसार तिच्यामध्ये थोडाफार फरक असतो. जसं पहा, कोकणामध्ये जे मराठीच्या ज्या बोली आहेत ते काय, त्याला काय म्हणतात, कोकणी मालवणी. विदर्भामध्ये वऱ्हाडी, खानदेशामध्ये अहिरणी किंवा खानदेशी. या पद्धतीने तुमच्या बाजूला जर कोणती भाषा, बोलीभाषा बोलली जात असेल किंवा तिला वेगळं नाव असेल तर ते तुम्ही तिथे लिहायचं आहे. पुढचं पहा, राज्याच्या पूर्व भागात उत्तरेकडून दक्षिणेकडे वाहणारी नदी कोणती? आता नदीवर आधारित प्रश्न आहे, तर नदीचा नकाशा आपण पाहूया. उत्तरेकडून दक्षिणेकडे वाहणारी. पहा, हा आहे महाराष्ट्र राज्याचा प्राकृतिक नकाशा. तर आपल्याला काय विचारले, पूर्व भागात. मग राज्याचा पूर्व भाग म्हणजे आपल्या उजव्या हाताकडचा म्हणजे इकडचा. तर उत्तरेकडून दक्षिणेकडे वाहणारी नदी इथे दिसते का तुम्हाला? पहा, वैनगंगा नदी आहे जी राज्याच्या पूर्व भागात म्हणजे इकडच्या भागामध्ये उत्तरेकडून दक्षिणेकडे वाहत आहे. वैनगंगा नदी आहे पहा इथे, आणि मग तिला येऊन मिळणाऱ्या उपनद्या सुद्धा दिलेल्या आहेत.
राज्यातील कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये ज्वारीचे पीक घेतले जाते? आणि पुढचा प्रश्न आहे, 1 मे आपल्या कशासाठी साजरा करतात? तर 1 मे आपल्याकडे महाराष्ट्र दिन आणि कामगार दिन म्हणून पण साजरा करतात. आणि आता याचं उत्तर शोधूया की ज्वारीचे पीक कुठे कुठे घेतले जाते. तर इथे दिलेले आहे पहा नकाशा. तर ज्वारीचे पीक कुठे कुठे घेतले जाते? तर इथे नकाशामध्ये तर दिलेलं नाही आहे, परंतु उस्मानाबाद, लातूर, परभणी या साईडला, सोलापूर वगैरे या साईडला, सोलापूर, सांगली या भागामध्ये ज्वारीचे पीक मोठ्या प्रमाणावर घेतले जाते. तर या पाठाच्या स्वाध्यायावर आपल्याला तेवढेच प्रश्न आहेत. याच्यातलं लक्षात काय ठेवायचे पहा, मुंबई ही महाराष्ट्राची राजधानी आहे आणि उपराजधानी कोणती आहे? नागपूर. प्राकृतिक रचनेवरून महाराष्ट्राचे 3 विभाग पडतात, किनारपट्टीचा प्रदेश, पर्वतीय व पठारी प्रदेश. गोदावरी ही महाराष्ट्रातील सर्वात लांब नदी आहे. गोदावरीला दक्षिण गंगा असेही म्हणतात. महाराष्ट्राच्या उत्तर भागामध्ये सातपुडा पर्वतरांग आहे आणि सातपुडा पर्वतामध्ये कोणतं शिखर आहे सर्वात उंच? तर अस्तंबा. आणि सह्याद्री पर्वताला पश्चिम घाट असेही म्हणतात आणि याच्यातील सर्वात उंच शिखर आहे कळसुबाई. आणि राज्याच्या पश्चिमेस अरबी समुद्र आहे. तर जो नकाशा आहे तो आपण एकदा पाहूया. पहा, या बाजूला जो आहे हा सह्याद्री पर्वत आहे, याला पश्चिम घाट असं सुद्धा म्हणतात. आणि वरच्या बाजूला आहे तो आहे सातपुडा पर्वत. तर सातपुडामधलं कोणतं शिखर आहे उंच? अस्तंभा हे शिखर आहे. पहा, उत्तरेला या बाजूला असा सातपुडा पर्वत आहे, याच्यामध्ये अस्तंभा शिखर आहे. आणि या बाजूला आहे तो सह्याद्री पर्वत, त्याला पश्चिम घाट म्हणतात. त्याच्यातलं कोणतं शिखर आहे? कळसुबाई हे सर्वात उंच शिखर आहे, हे तुम्हाला लक्षात ठेवायचे. पुढचा पाठ आहे पाठ क्रमांक 16, तो म्हणजे दिवस आणि रात्र. तर सूर्योदय सूर्यास्त कसा होतो, दिवस आणि रात्र कशाला म्हणतात याची इथे आपल्याला ओळख आहे. तर प्रश्नोत्तरे सोडवण्यापूर्वी किंवा पाठ करण्यापूर्वी धडा तुम्ही एकदा व्यवस्थित वाचायचा आहे. मोठ्याने वाचन केलं की आपलं वाचन सुधारतं आणि ज्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्या आपल्या लक्षात सुद्धा राहतात. तर चला मग याच्यावरचा स्वाध्याय पाहूयात. पहा, पहिला प्रश्न आहे, जरा डोके चालवा. अमावस्येला चंद्र आकाशात असतो पण दिसत नाही, त्याचे कारण काय असेल? पहा, याचं उत्तर काय आहे? आपल्याला माहिती आहे आपली पृथ्वी स्वतःभोवती फिरते, त्याला परिवलन म्हणतात. स्वतःभोवती फिरता फिरता ती सूर्याभोवती फिरते, त्याला परिभ्रमण म्हणतात. ज्याप्रमाणे आपली पृथ्वी सूर्याभोवती फिरते त्याचप्रमाणे चंद्र कुठे फिरतो? तर चंद्र पृथ्वीभोवती फिरतो. म्हणूनच चंद्राला काय म्हणतात? पृथ्वीचा उपग्रह असे म्हणतात. तर जेव्हा चंद्र सूर्य आणि पृथ्वी यांच्यामध्ये येतो तेव्हा सूर्याचा उजेड चंद्राच्या बाजूला पडतो आणि मग पृथ्वीवरून आपल्याला चंद्राची एकच बाजू दिसते. आणि मग जेव्हा अमावस्येच्या दिवशी काय होतं, पृथ्वीवरून जी बाजू आपल्याला दिसते त्याच्यावर सूर्याचा उजेड पडत नाही आणि उजेड दुसऱ्या बाजूला असतो. म्हणजे चंद्र हा पृथ्वी आणि सूर्य यांच्यामध्ये येतो, त्याच्यामुळे चंद्राचा प्रकाशित भाग आपल्याला पृथ्वीवरून दिसत नाही, असं सुद्धा तुम्ही लिहू शकता. पुढे पहा, उन्हाळ्यापेक्षा हिवाळ्यामध्ये पक्षी घरट्यात लवकर का परततात?
कारण उन्हाळ्यापेक्षा हिवाळ्यामध्ये दिवस हा लहान असतो आणि रात्र मोठी असते. रात्र लवकर होते किंवा लवकर अंधार होतो, म्हणून पक्षी घरट्यात लवकर परततात. पुढे आहे थोडक्यात उत्तरे द्या. पृथ्वीवर प्रकाश कोठून येतो? तर पृथ्वीवर प्रकाश सूर्यापासून येतो. पृथ्वीचा आकार कसा आहे? पृथ्वीचा आकार भल्या थोरल्या चेंडूसारखा आहे. दिवस आहे असे आपण केव्हा म्हणतो? आता आपल्याला पुस्तकातून उत्तर शोधता आली पाहिजे. पहा, दिवस आहे असे केव्हा म्हणता येते? तर पहा, ज्या भागावर सूर्याचा प्रकाश पडतो तेथे दिवस आहे असे म्हणता येते. म्हणजे जेव्हा सूर्याचा प्रकाश पृथ्वीच्या ज्या भागावर पडतो तेव्हा आपण दिवस आहे असे म्हणतो आणि ज्या भागावर प्रकाश पोचत नाही तिथे आपण रात्र आहे असं म्हणतो. पुढे काय आहे? रात्र आहे असे केव्हा म्हणतो असाच प्रश्न आहे. पुढे आहे पृथ्वीचे फिरणे वर्णन करा. तर आता पृथ्वीचे फिरणे वर्णन करा, तर इथे तुम्हाला दिले पहा, भोवरा जसा स्वतःभोवती फिरतो तशी पृथ्वी स्वतःभोवती फिरत असते. त्यामुळे सूर्याच्या प्रकाशात येणारा भाग काही वेळाने अंधारात जातो आणि अंधारातला भाग असणारा भाग हळूहळू प्रकाशात येतो. म्हणजे जेथे दिवस आहे तिथे काही वेळाने रात्र होते आणि रात्र आहे तिथे दिवस होतो. तर फिरण्याचं वर्णन केलं तर पृथ्वी जसा भोवरा स्वतःभोवती फिरतो तशी पृथ्वी स्वतःभोवती फिरते आणि स्वतःभोवती फिरता फिरता ती सूर्याभोवती सुद्धा फिरत असते. असं सुद्धा तुम्ही जास्तीचं उत्तर त्याच्यामध्ये लिहू शकता. दिवस आणि रात्र यांचे पाठशिवणीचे खेळ. आता दिवस आणि रात्र यांचे पाठशिवणीचे खेळ म्हणजे पहा, दिवसानंतर रात्र येते आणि रात्रीनंतर पुन्हा दिवस येतो. हे चक्र न थांबता सुरू असते. यालाच दिवस आणि रात्रीचा पाठशिवणीचा खेळ म्हणतात. म्हणजे भोवरा जसा फिरतो तशी पृथ्वी स्वतःभोवती फिरते. त्यामुळे पृथ्वी फिरत असल्यामुळे सूर्याच्या प्रकाशामध्ये येणारा भाग काही वेळाने अंधारात जातो आणि अंधारातील भाग हळूहळू प्रकाशात येतो. म्हणून दिवस रात्रीचे जे चक्र आहे ते न थांबता सुरू असते. पुढे पहा, रिकाम्या जागा भरा. दिवसाचे टिंबटिंब तास असतात. दिवसाचे तास 12 असतात. म्हणजे तसं तर 24 तासाचा दिवस म्हणतो आपण, 12 तासाचा दिवस आणि 12 तासाची रात्र. पण इथं दिवसाचे तास विचारलं तर 12 असं लिहायचे. सूर्याच्या उगवण्याला टिंबटिंब म्हणतात, सूर्योदय म्हणतात. सूर्याच्या मावळण्याला सूर्यास्त म्हणतात. 21 मार्च पासून 21 जून पर्यंत आपल्याकडे दिवस मोठा होत जातो आणि रात्र लहान होत जाते. पुढे आहे चुकी बरोबर ते सांगा. 21 मार्च रोजी दिवस आणि रात्रीचे तास सम समान असतात, बरोबर आहे. 21 जून रोजी सर्वात मोठा दिवस व सर्वात लहान रात्र असते, चूक आहे. 21 जून रोजी सर्वात मोठी रात्र आणि सर्वात लहान दिवस असतो. मार्च आणि 22 सप्टेंबर रोजी 12 तासाचा दिवस आणि 12 तासाची रात्र असते. 22 डिसेंबर रोजी सर्वात मोठा दिवस व सर्वात लहान रात्र असते का? तर नाही, याच्या उलट असतं. म्हणजे 22 डिसेंबर रोजी सर्वात लहान दिवस आणि सर्वात मोठी रात्र असते. तर याची माहिती आपल्याला इथे दिलेली आहे पहा, आणि इथे खाली टीप सुद्धा दिलेली आहे की याच्यामध्ये थोडाफार बदल होऊ शकतो.
पुढचा पाठ आहे पाठ क्रमांक 17, माझी जडणघडण. तर आपण लहानाचे मोठे होत असताना आपल्या कुटुंबातील व्यक्तींकडून, आपल्या शेजारील व्यक्तींकडून, त्याचप्रमाणे आपल्या वर्गातील मित्रमैत्रिणींकडून आपण काय काय शिकतो आणि मग या सगळ्यातून आपण कसे हळूहळू आपली जडणघडण होते याचं वर्णन या पाठामध्ये दिलेलं आहे. खूप छान असा पाठ आहे पहा. तर याच्यावरचा आपण स्वाध्याय सोडूया आता की आपल्याला टिंबटिंब सवयी लागाव्यात म्हणून आपली प्रेमाची माणसं धडपडत असतात, तर आपल्याला चांगल्या सवयी लागाव्यात म्हणून आपला चांगला शेजार आपल्या टिंबटिंब महत्त्वाचा असतो. चांगला शेजार आपल्या जडणघडणीमध्ये महत्त्वाचा असतो. म्हणजे पहा, शेजार जर चांगला असेल तर लहान मुलं बऱ्याच वेळा दिसणाऱ्या माणसांचं अनुकरण करत असतात, मग कुटुंबातील असतील, शेजारचे असतील, या पद्धतीने. म्हणून चांगला शेजार हा सुद्धा आपल्या जडणघडणीमध्ये महत्त्वाचा असतो. पण बऱ्याच वेळा आजकाल चांगला शेजार पाहायला मिळत नाही. बऱ्याच ठिकाणी शेजारच्यांशी काय असतात, भांडणं असतात. तर असं न करता सर्वांनी प्रेमाने आणि चांगलं राहिलं पाहिजे. पुढे पहा, एका वाक्यात उत्तरे लिहा. आपल्या आवडीनिवडी कशा ठरत जातात? तर आपण जसजसे मोठे होत जातो तसतसे आपल्या आजूबाजूच्या लोकांचं निरीक्षण करून, कुटुंबातील व्यक्तींचं, मित्रमैत्रिणींचं यांचं निरीक्षण करून आपल्या हळूहळू आवडीनिवडी ठरत जातात. आपल्याला विविधतेची ओळख कशी होते? पहा, याचं उत्तर इथे आहे की आपल्यापेक्षा वेगळ्या ठिकाणाहून आलेले लोक जर आपल्या शेजारी राहत असतील तर त्यांच्याकडील खाद्यपदार्थ, त्यांचे वेगळे सणवार याबद्दल सहजच माहिती मिळते. यातून आपल्याला विविधतेची ओळख होते. समजा आपल्या बाजूला एखाद्या दुसऱ्या एखाद्या धर्माचं पालन करणारे जर लोक असतील तर मग आपल्याला त्यांच्या सणांविषयी माहिती कळते. जसं आपल्या शेजारी जर मुस्लिम बांधव राहत असतील तर मग आपल्याला त्यांचे सण कळतात, ते उपवास कधी धरतात, यानंतर ते घरामध्ये काय काय बनवतात हे सुद्धा आपल्याला समजतं आणि यातून आपली काय होते, विविधतेची ओळख होते. त्यानंतर या प्रश्नांची उत्तर आपण एकदमच पाहूया. पहा, टेकडीवर आजोबांसोबत फिरायला जाणारा, सुप्रियाला वाचनाची आवड लावणारी आणि शेजारच्या आजींबरोबर स्वावलंबनाचे महत्त्व समजून घेणारी. तर इथे जे चित्र दिलेलं आहे त्याच्यावरून आहे. पहा, आजोबांबरोबर फिरायला कोण चालले तर प्रताप. प्रताप काय म्हणतोय, माझ्या शेजारच्या आजोबांना रोज सकाळी फिरायला जायची आवड आहे, त्यांच्याबरोबर मीही कधी कधी टेकडीवर जातो. वाचनाची आवड कोणाला लागली पहा, सुप्रियाला लागलेली आहे. तर आमच्या शेजारच्या ताईला वाचनाची आवड आहे, ती मला अनेकदा छान छान गोष्टींची पुस्तकं वाचायला देते. म्हणजे वाचनाची आवड लावणारी कोण आहे तर ताई आहे. आणि हिना आहे, आमच्या शेजारच्या आजींचे खूप वय झाले तरीही रोज न कंटाळता त्या अंगण झाडतात, स्वतःचं काम त्या स्वतः करतात, त्यामुळे मला स्वावलंबनाचे महत्त्व कळाले. तर आजींमुळे स्वावलंबनाचे महत्त्व कुणाला कळाले आहे, हिनाला कळालेलं आहे. तर या पद्धतीचे एवढेच प्रश्न याच्यामध्ये आहे. खूप छान असा हा पाठ आहे.
पुढचा आपला पाठ आहे कुटुंब आणि शेजारात होत असलेले बदल. मग कुटुंबामध्ये कसे कसे बदल होतात, तर इथे तुम्हाला चित्र दिलेलं आहे. 1950 साली कसं होतं, यानंतर 1970 म्हणजे या दोघांची ही मुलं, त्यांचे नातवंड, नंतर मग म्हातारी माणसं काही काळानंतर मृत्यू पावल्यानंतर आणि मुलं मोठी होतात. असं या पद्धतीने कुटुंबामध्ये कसा कसा बदल होतो, कशामुळे होतो हे दिलेलं आहे. त्याचप्रमाणे स्थलांतर म्हणजे काय, मग कुटुंब एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी स्थलांतर का करतात ते सुद्धा दिलेले आहे. जसं माणसं स्थलांतर करतात तसे पक्षीसुद्धा स्थलांतर करतात. तर फ्लेमिंगो पक्षाचं इथे उदाहरण दिलेलं आहे. तर याच्यावरचे आपण प्रश्न पाहूयात. आपण काय शिकलो मध्ये इथे महत्त्वाचं दिलेलं आहे, हे पण तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. कुटुंबातील सदस्यांची संख्या ही एकसारखी राहत नाही. विवाह, जन्म, मृत्यू आणि स्थलांतर यामुळे आपल्या कुटुंबातील संख्या कमी होत जाते. कसं पहा, समजा आपल्या घरातील मुलगी असेल तर ती मोठी झाल्यानंतर तिचं लग्न होऊन ती दुसरीकडे जाते. जर मुलगा असेल तर त्याचं लग्न होऊन दुसरी एखादी मुलगी आपल्या घरामध्ये येते. त्याचप्रमाणे खूप म्हातारे झाल्यानंतर आजी आजोबा हे कालांतराने मृत्यू पावतात. म्हणजे विवाह, जन्म, मृत्यू आणि स्थलांतर यामुळे कुटुंबातील सदस्यांची संख्या कमी होते. स्थलांतर म्हणजे समजा जसं जसं काळ बदलत चाललंय तर फक्त शेतीवर अवलंबून राहील तर आपल्या सर्व गरजा भागतातच असं नाही. त्याच्यामुळे काम मिळवण्यासाठी, काहीतरी करण्यासाठी म्हणून कुटुंबातील काही व्यक्ती एका ठिकाणाहून दुसरीकडे जातात. जसे ग्रामीण भागातून शहराकडे जातात, शहराकडेच एखादं काम पाहतात आणि तिथेच राहतात. मग त्याच्यामुळे काय होतं, जे मोठं कुटुंब आहे ते नंतर छोटंसुद्धा होतं. स्थलांतरामुळे देशातील विविधतेशी ओळख होते. सणवार, खाद्यपदार्थ, चालीरीती यांच्यातील वेगळेपणा पाहायला मिळतो. आपल्या कुटुंबात जसा बदल होतो तसा शेजारपाजारच्यांच्या कुटुंबात होत असतो. एकमेकांना केलेल्या मदतीमुळे आपण शेजाऱ्यांबरोबरचे संबंध सलोख्याचे होतात. सलोखा म्हणजे मैत्रीपूर्ण, सलोखा आणि मैत्रीपूर्ण संबंध यामुळे आपले समूह जीवन आनंददायी होते. आता पुढे पहा, एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाऊन राहण्याला काय म्हणतात, स्थलांतर म्हणतात. स्थलांतरामुळे आपल्याला आपल्या देशातील टिंबटिंब दर्शन होते. कशाचे दर्शन होते, तर स्थलांतरामुळे आपल्याला काय होते की आपल्या देशातील विविधतेचे दर्शन होते. तर इथे आहे तो पहा शब्द, तो तसाच्या तसा शब्द आपण आपल्या मनाने लिहायचं नाहीये, तर जो पुस्तकामध्ये दिलाय तोच लिहायचा आहे की स्थलांतरामुळे आपल्याला आपल्या देशातील विविधतेचे दर्शन होते. यानंतर शेती करून कुटुंबातील सर्वांचे पोट भरेनासे का झाले, कारण कुटुंब हळूहळू मोठी होत राहिली, कुटुंबातील सदस्यांची संख्या वाढायला लागली, त्यामुळे शेती करून कुटुंबातील सर्वांचे पोट भरेनासे झाले. माणूस स्थलांतर का करतो, तर पहा माणूस स्थलांतर का करतो, तर वाढत्या आपल्या कुटुंबाच्या वाढत्या गरजा भागवण्यासाठी, समजा पहिलं कसं शेतीवर अवलंबून असायचं, परंतु फक्त शेतीवर अवलंबून राहून चालत नाही. त्यामुळे काय नवनवीन व्यापार, उद्योगधंदे यांचा विकासही हळूहळू होत गेला आणि शहराकडे माणसे जाण्याचं प्रमाण वाढू लागलं. त्याचप्रमाणे स्थलांतराचं हे सुद्धा सांगता येईल की कामधंदा रोजगारासाठी काही जणांना वारंवार स्थलांतर करावे लागतील. उदाहरणार्थ ऊसतोडणी कामगार असेल, बांधकाम करणारे असेल, ते काय करतात, जिथं काम मिळेल तिथे स्थलांतर करत असतात. म्हणजे थोडक्यात कामधंदा, नोकरी, व्यवसायानिमित्त किंवा शिक्षणासाठी माणूस काय करत असतो, तर स्थलांतर करत असतो. पुढचा प्रश्न आहे, कारणे द्या. तर मोठी कुटुंब विखुरली गेली आणि शेजाऱ्यांबरोबरचे संबंध सलोख्याचे होतात. तर मोठी कुटुंबे विखुरली गेली आपण कसं सांगू शकतो, इथे दिलेलं आहे पहा. कुटुंबातील माणसांची संख्या जसजशी वाढली तसतसे फक्त शेती करून कुटुंबातील सर्वांचे पोट भरेनासे झाले. व्यापार आणि नवनवीन उद्योगधंदे यांचा विकास होत गेला. शहरे वाढू लागली. पोटा पाण्यासाठी माणूस जिथे कामधंदा मिळेल तिथे जाऊन राहू लागले आणि त्यामुळे काय झालं, मोठी कुटुंबे विखुरली गेली. तर इथपासून इथपर्यंत तुम्ही त्याचं उत्तर लिहायचं आहे. आणि शेजाऱ्यांशी संबंध सलोख्याचे होतात, तर याचं काय उत्तर आहे, तर पहा, कुटुंबाव्यतिरिक्त काय होतं, आपला रोजचा संबंध आपल्या शेजाऱ्यांबरोबर येतो. आपण एकाच परिसरात राहतो. परिसरातील कचरा, सुरक्षितता, वीज, पाणी यासारखे प्रश्न सोडवण्यासाठी आपल्याला एकमेकांची मदत लागते. वेळप्रसंगी आपले नातेवाईक आपल्या मदतीला येईपर्यंत शेजारचे मदतीला येतात. एकमेकांना मदत केल्यामुळे आपले शेजाऱ्यांबरोबरचे संबंध कसे होतात, सलोख्याचे होतात. तर इथपासून लिहायचं आहे, तर इथपर्यंत याचं उत्तर लिहायचं की एकमेकांना मदत केल्यामुळे आपले शेजाऱ्यांबरोबरचे संबंध सलोख्याचे होतात. पहा, आपल्या घरामध्ये काही जर अडचण आली किंवा अचानक काही कुठे जावं लागलं दवाखान्यात वगैरे किंवा काय, तर आपण आपल्या नातेवाईकांना फोन करून बोलवेपर्यंत पटकन आपले शेजाऱ्यांना जरी आवाज दिला तरी शेजारी आपल्याकडे येतात आणि मदत करतात. आणि असे चांगले शेजारी असतील तर मग आपले त्यांच्याशी सलोखा आणि मैत्रीपूर्ण संबंध निर्माण होतात. जसं इथं उदाहरण दिले, चित्रामध्ये दिले पहा की शेजारच्या बायका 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 मिळून भाजी निवडताना गप्पा मारताय, इथे मुले एकत्र खेळतात, ते इथे शेजाऱ्यांशी काय आपण भाजी वगैरे सुद्धा आपण केलेली त्यांना देतो, ते सुद्धा त्यांची भाजी आपल्याला देतात. आपण जर कुठे जाणार असेल तर आपण कुलूप लावून आपली चावी सुद्धा त्यांच्याकडे ठेवायला देतो. म्हणजे या पद्धतीने शेजार जर चांगला असेल तर आपली जडणघडण सुद्धा चांगली होते आणि आपले शेजाऱ्यांशी नेहमीच मैत्रीपूर्ण संबंध असावे. तर या पद्धतीने परिसर अभ्यास भाग 1चे प्रश्नोत्तर आहेत. खूप छान असं चित्रांच्याद्वारे या पुस्तकामध्ये समजून दिलेलं आहे. तर तुम्ही 1-2 वेळा जरी हा व्हिडिओ पाहिला तरी याच्यावरचा कोणताही प्रश्न चाचणी किंवा वार्षिक परीक्षेसाठी तुम्हाला आला तर नक्कीच तुम्हाला त्याचं उत्तर लिहिता येईल. चला तर मग पुढच्या व्हिडिओमध्ये आपण याच्यामधलाच परिसर अभ्यासचा भाग 2 जो आहे म्हणजे शिवाजी महाराजांचा इतिहास, त्याच्यावरचे प्रश्नोत्तर पाहणार आहोत.